माणसात राहायचंय मला, बाकी दुसरं काही नको आहे मला. मला फक्त माणसात राहायचंय. मला खूप त्रास व्हायला लागला हो एकटे. मला काय तर झालं रात्री बित्रीचं तर काय करतात मी सांगा.
बरं ठीक आहे ओले, चालते, काय अडचण नाही. हा, तुम्ही रडू नका ओले.
काय करू मी, कुणाला सांगू सांगा मग. माझं कोणच नाही आहे इथं, इथं कोण नाही दोन पोरांच्या शिवाय. आणि तीच पोरं
मग ते दोन पोरं आहे तुम्हाला, दोन मुलं आहेत म्हणता ना?
हो ना, विचारत नाहीत अहो. काय करू मग सांगा.
तुम्ही त्यांना फ्लॅट घेऊन दिलाय ना?
फक्त कामा घेऊन दिलाय ना, दोघांना पण घेऊन दिलाय.
मग ते दोघांना तुम्ही दोन फ्लॅट घेऊन देऊन सुद्धा ते सांभाळत नाही का तुम्हाला?
काय करतात माहिती का, कामापुरतं बोलवतात. आता काय काम आहे ना, फक्त या म्हणतात आणि नंतर मग जायासाठी बायका त्रास देतात घरात पण, असं करतात.
हा.
परवा तर मोठा मुलगा म्हणाला, त्या मोठ्या सुनेचे वडील आले होते, तर मला बायकोला म्हणतो तू तुझ्या वडिलांना सांग निघून जा म्हणून, मी माझ्या मम्मीला सांगतो तू निघून जा म्हणून. आणि मी ते ऐकलं आणि माझं मी निघून आले, मी कायच बोलले नाही.
बापरे.
मग असं करायला मी काय करणार सांगा. सगळं दिलं हो, अंथरून पांघरून कपडे सगळं सगळं दिलं मी त्यांना. माझ्याजवळ जे होतं ते सगळं देऊन टाकलं त्यांना मी.
बापरे. तुम्ही नका काळजी करू ओले, तुम्हाला मी ना आपल्या जे आहे ना तिथं इथं तुम्हाला सोय करतो, नका काळजी करू तुम्ही.
मला फक्त डोकं कुठं तर टेकायला तेवढी जागा द्या, एवढीच माझी इच्छा आहे. माझं काय आहे म्हणजे मला जेवढी मदत करता येईल तेवढी मी करते तुम्हाला.
अहो ते ते जाऊ दे, ते नंतर पाहू, त्याचं नका काय तुम्ही काळजी करू मदतीची काही. तुम्ही फक्त आता तुम्हाला तिथं राहायचंय फक्त तेवढे ना, ती सोय करतो आम्ही चांगली तुमची छानपैकी, त्याची नका काळजी करू तुम्ही.
हो चालेल चालेल.
चालतंय, ठेवू का मी करतो तुम्हाला फोन मी.
हा चालेल चालेल.
हा.
तुमचं उगाच वेळ मी हे करते बघा.
अहो काय नाही, वेळ वेळ काय नाही बोलले, तुम्हाला कधी आठवण झाली का फोन करा.
हं, चालेल.
काय काळजी करू नका बोलले.
2 दिवसांनी त्या ताईंना फोन करते मी, आता गडबड आहे ना.
मी तुम्हाला दिवसभरात फोन करतो, मी नक्की करतो मी.
करा करा, तुम्हाला कधी वेळ असेल तेव्हा करा.
चालेल.
ठेवू मग?
वाटलंच तर तुम्हाला ना एवढ्या 2-3 दिवसात घेऊनच येतो मी.
हो हो, लई बरं होईल भाऊ, खरंच खूप बरं होईल.
आणतो आणतो. हं?
ठेवू मग?
हा हा, ठेवा ठेवा ठेवा.
माणसात राहायचंय मला, बाकी दुसरं काही नको आहे मला. मला फक्त माणसात राहायचंय. मला खूप त्रास व्हायला लागला हो एकटे. मला काय तर झालं रात्री बित्रीचं तर काय करतात मी सांगा.
बरं ठीक आहे, चालते, काय अडचण नाही. हा, तुम्ही रडू नका ओले.
काय करू मी, कुणाला सांगू सांगा मग? माझं कोणच नाही आहे इथं, इथं कोण नाही दोन पोरांच्या शिवाय. आणि तीच पोरं
मग ते दोन पोरं आहेत तुम्हाला, दोन मुलं आहेत म्हणता ना?
हो ना, विचारत नाहीत अहो. काय करू मग सांगा? फक्त काम.
तुम्ही त्यांना.